मित्रांनो, जेव्हा पण आपण गाडी चालवतो, गाडी चालवत असताना हायवेवरती फार काळजी घ्यायला लागते. हायवेवर गाडी चालवत असताना कुठेही चालवा तुम्ही, असं काही नाही आहे की कुठं काळजी घेतली नाही पाहिजे, पण विशेष करून हायवेला आपली स्पीड थोडी जास्त असते आणि त्या सिच्युएशनमध्ये आपल्याला थोडंसं अंतर आहे ते मेंटेन करून चालवायची असते गाडी. अंतर हे थोडंसं जास्त ठेवायचं असतं. तर इथं पाहू शकता, इथं मी समोरचा ट्रक दिसतोय मला, म्हणून मी लाईन चेंज केली इथंच. पण या भाऊंला तो ट्रक दिसला नसेल का, की तो ट्रक असा अदृश्य झाला आणि नंतर मध्ये आला. पण ह्या गोष्टी थोड्याशा ध्यानात घेतल्या पाहिजे. लगेच इंडिकेटर दिलं, लेफ्टला गाडी घ्यायला चालू, पाठीमागून गाडी येते त्या गाडीला जाऊ देणे काही नाही आहे, फक्त इंडिकेटर द्यायचं आणि लाईन चेंज करायची. ह्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. आता इथं समोर पण अजून एक गाडी जी की मी इथून पाहिली आहे की समोर गाडी आहे जी की स्लो चालते. आता मी किती गाड्यांच्या नंतर पाहिले बघा, एक दोन तीन चार गाड्या, पाच गाड्या आहेत माझ्या पुढं आणि सहा नंबरला ती गाडी आहे जी की स्लो चालते. इथं पहा. तर असं आपण चार पाच गाड्यांचं समोरचं कॅल्क्युलेशन केलं पाहिजे आणि नंतरच हायवेवर गाडी चालवली पाहिजे आणि लाईन चेंज केली पाहिजे. हे पहा, सहा गाड्या होत्या, हा टेम्पो पण होता तिथं समोर. तर अशा प्रकारे आपल्याला गाड्यांचं स्पीडचं कॅल्क्युलेशन करायचं असतं. आता इथं लेफ्टची लेन रिकामी होती, पूर्ण मोकळी आहे म्हणून मी लेफ्ट साईडला आलो. हे पहा, हे या गाडीमुळे हे ट्रॅफिक पाठीमागलचं स्लो झालं होतं. आणि अशा गाड्या ह्या राईटला चालल्या पाहिजेत का, तर लेफ्ट साईडला टू व्हीलरवाले आणि स्लो चालणारे लोक या गाड्यांचे स्पीड कमी करतात आणि एक स्पीडनं त्या गाड्या व्यवस्थित आणि रिस्की न होता चालतात. आपल्यालीच फक्त आपली स्पीड मेंटेन ठेवायची, थोडीशी कमी ठेवायची आणि गाडी चालवायची. आपण काय करतो की आपण म्हणतो मोठ्या गाड्या पूर्ण लेफ्ट साईडला, पण लेफ्ट साईडला आपल्या इथं चालू शकत नाही आहेत. नाही तर मग टू व्हीलरवाल्यांना वेगळा वेगळा रस्ता द्यायला लागेल, वेगळी लेन करायला लागेल टू व्हीलरवाल्यांची, त्यावेळेस या गोष्टी पॉसिबल होऊ शकतील. आता या ठिकाणी पण पाहू शकता, आता समोर पण मी गाडी चालवतोय, मी गाडी एक लेनमधून दुसऱ्या लेनमध्ये पण घेऊन जातोय, पण माझ्या पाठीमागलच्यांना त्रास नाही झाला पाहिजे याची पण काळजी मी घेत असतो आणि घेतो, जेणेकरून जर माझ्या पाठीमागे जर गाडी जवळ असेल तर मी त्या गाडीला शक्यतो. आता इथं पाहू शकता लेफ्ट साईडने मला ओव्हरटेक करतायत आणि एवढं ॲग्रेसिव्ह होऊन ओव्हरटेक करायची गरज नाही आहे, अप्पर डिप्पर देऊन ओव्हरटेक करायची गरज नाही आहे. याचा अर्थ तुम्ही समोरच्याला पलीकडल्या लाईनला जा आणि जर मा समजा माझ्या लाईनमध्ये जर समजा काही इमर्जन्सी झाली किंवा एक नंबर लेनमध्ये जर काही इमर्जन्सी झाली तर मग या भाऊला कुठं जाण्यासाठी जागा भेटेल.
तर या गोष्टींचा पण विचार करायचा. कधी पण लेफ्ट साईडला आपण जेव्हा गाडी चालवतो तेव्हा आपल्याला एक विचार करायचा आहे की राईट साईडला कधीही एमर्जन्सी होऊ शकते. तर त्याच्यासाठी आपण जो आपण म्हणतो ना की बळजबरीचा जो आपण हे करतो, ओव्हरटेक करतो, तो करायचा नाही आहे. जबरदस्तीनं ओव्हरटेक करायचा नाही आहे. आता जसं की ह्या आय ट्वेंटीवाल्या भाऊंनी केला आणि पुढं गेलेत, त्यांनी पूर्ण चुकीची गाडी चालवत होते. तर या गोष्टी टाळायच्या असतात.